चला तर आज बनवूया सोपी भाजी करडईची. आणि त्याच्या अशा जाड काड्या काढून घ्यायच्या आणि खूपच पौष्टिक असते ही भाजी, बाजारामध्ये पण मिळते, हिरवीगार लुसलुसीत, नक्की आणा. आणि हिवाळ्यामध्ये शेतामध्ये उगवतात, उगवल्यानंतर तिला विरळ करतात दाट उगल्यानंतर आणि ती भाजी फेकून न देता बाजारामध्ये विकायला आणतात, त्यामुळेच ही भाजी आपल्याला खायला मिळते. आणि बारीक कापून घ्यायची आणि भरपूर अशा रानभाज्या बाजारात यायला लागल्या आहे, न शेतामध्ये जाता न उगवता आपल्याला खायला मिळतात. आणि ही भाजी पण खूप पौष्टिक असते, लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडेल. तेल तापलंय, त्यामध्ये जिरं, मोहरी, सिंपल मसाला असा. आणि मसाले खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच आवडेल ही भाजी. लसूण टाकायचा, मिरची तिखट, त्यामुळेच या भाजीला चव लागते. आणि मिरची लसूण होऊ द्यायचा अगोदर, नंतरच कांदा टाकायचा. कांद्यामध्ये जर एकत्र टाकलं कांदा लसूण मिरची तर मिरची ही कच्चीच राहते. आणि एक वाटी भरून मी कांदा टाकलेला. केव्हाही मिरची आणि लसूण अगोदर होऊ द्यायचा आणि नंतरच कांदा टाकायचा. आणि कांदा पण छान होऊ द्यायचा, त्याची टेस्ट छान लागते भाजीला. आणि आता कांदा पण झालाय, त्यामध्ये आता हळद थोडीशी, चवीनुसार मीठ, आणि व्यवस्थित परतून घ्यायचं.
आणि त्यामध्ये आता करडईची भाजी टाकून द्यायची. आणि यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, वाफेवरच ही भाजी शिजवायची आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचं, कांदा मिरची सर्व. कुणी शेंगदाणे पण टाकतं, शेंगदाण्याचं कूट, रशाची पण करतात, पण अशा भाजीची टेस्ट खूप वेगळीच लागते, सर्वांनाच आवडेल. आणि तिला झाकण ठेवून गॅस कमी करायचा आणि पाच सहा मिनटामध्ये ही भाजी आपली तयार होते. खूपच टेस्टी पौष्टिक भाजी तयार. गरम गरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.